औरंगजेबाच्या कबरीवरून आणि वाघ्या कुत्र्याच्या समाधीवरून महाराष्ट्रामध्ये अनेक प्रकारचे वाद आणि विवाद सुरू आहेत. या वादामुळे महाराष्ट्रात भविष्यात दंगल घडते का काय अशी तणावग्रस्त परिस्थिती निर्माण झाली. औरंगजेबाच्या कबरीचा मुद्दा नितेश राणे यांनी उचलला, वाघ्या कुत्र्याच्या समाधीचा मुद्दा छत्रपती संभाजीराजे यांनी उचलला. आता हे सगळे मुद्दे उचलत असताना महाराष्ट्रामध्ये इतिहासामध्ये जी तडजोड करत आहेत, नेमकं याच्या मागे हात कोणाचा? महाराष्ट्राला गरज कशाची आहे? औरंगजेबाची कबर पाडायला पाहिजे का का वाघ्या कुत्र्याची समाधी पाडायला पाहिजे? नेमकं पाडायला काय पाहिजे आणि नेमकं जोडायला काय पाहिजे, ही सगळी माहिती आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला मी देणार आहे. फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. महाराष्ट्रामध्ये अनेक प्रकारचे वाद निर्माण व्हायला लागले. या वादामुळे महाराष्ट्राची संस्कृती, महाराष्ट्राचं सामाजिक जीवन हे खालावत चाललंय. जीवनाचा दर्जा कमी होत चाललाय. माणूस एकमेकाला ओळख द्यायला सुद्धा तयार नाही. ओळख देतो माणूस फक्त तो धर्माने, हा कोणत्या धर्माचा, तो कोणत्या धर्माचा, हा कोणत्या जातीचा, तो कोणत्या जातीचा, अशा प्रकारची परिस्थिती तयार झाली. आणि ही परिस्थिती तयार होत असताना मित्रांनो, राजकारणी लोक स्वतःची पोळी भाजण्यासाठी, राजकारणामध्ये स्वतःचं वर्चस्व निर्माण करण्यासाठी काही ऐतिहासिक गोष्टींना छेडछाड करण्याचा प्रयत्न करत आहेत. कारण नसताना औरंगजेबाच्या कबरीचा मुद्दा समोर आला, कारण नसताना वाघ्या कुत्र्याच्या समाधीचा विषय समोर आला. परंतु मित्रांनो, मी तुम्हाला सगळ्यांना या गोष्टी कशामुळे घडतात हे सांगणार आहे. नमस्कार मित्रांनो, मी Eknath Maharaj Bhamble, Nath Maharaj या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून नवनवीन माहिती मी तुम्हाला देण्याचा प्रयत्न करत असतो. कृपया जर तुम्ही आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. मित्रांनो, सगळ्यात पहिली गोष्ट जाणून घेऊया की औरंगजेबाच्या कबरीचा आणि वाघ्या कुत्र्याच्या समाधीचा विषय समोर कसा काय आला. आता बघा, महाराष्ट्रामध्ये असे अनेक काही प्रश्न आहेत की जे प्रश्न अनुत्तरित आहेत, त्या प्रश्नांना अजून उत्तर मिळालेलं नाही. आणि या सगळ्या प्रश्नावर झाकण झाकण्यासाठी, त्या प्रश्नांना दाबण्यासाठी औरंगजेबाच्या कबरीचा विषय पुढे आलेला आहे किंवा वाघ्या कुत्र्याच्या समाधीचा विषय पुढे आला आहे. महाराष्ट्रामध्ये सगळ्यात ज्वलंत पहिला प्रश्न होता मराठा आरक्षणाचा. या मराठा आरक्षणासाठी महाराष्ट्रातल्या अनेक लोकांनी प्रयत्न केले. सगळ्या जाती धर्मांनी विचार केला की मराठ्यांना आरक्षण मिळालं पाहिजे, याच्यासाठी काही लोक सहमत होते. आणि मराठा आरक्षणाची आग विझवण्यासाठीच औरंगजेबाच्या कबरीचा विषय समोर आला. या महाराष्ट्रामध्ये काही लोकांचे काही मनसुबे असतात, आपापसामध्ये वाद तयार करायचे आणि आपली स्वतःची पोळी भाजून घ्यायची. सध्याची परिस्थिती तीच आहे मित्रांनो. या सगळ्या वादामुळे आपल्या गरिबाचं मरण होत आहे. परंतु आता सगळ्यात मोठा प्रश्न आहे की औरंगजेबाची कबर पाडायला पाहिजे का वाघ्या कुत्र्याची समाधी पाडायला पाहिजे? तर मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर माझं असंच राहील, औरंगजेबाची कबर सुद्धा पाडू नका आणि वाघ्या कुत्र्याची समाधी सुद्धा पाडू नका. कारण हे पाडापाडीचं राजकारण करूच नका. कारण या पाडापाडीच्या राजकारणामुळे महाराष्ट्राचं काही भलं होणार नाही. आज या लोकांची सत्ता आहे म्हणून हे लोक पाडतील, उद्या त्या लोकांची सत्ता येईल तर ते लोक सुद्धा बांधतीलच ना. त्याच्यामुळे पाडणं आणि बांधणं ह्या गोष्टी महत्त्वाच्या नाही आहेत. महत्त्वाचं आहे ते महाराष्ट्राचा विकास, महाराष्ट्राचं राजकारण, महाराष्ट्राचं समाजकारण आणि त्याच्यामध्ये गरिबाचं भलं.
हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. आजही काही खेड्यापाड्यामध्ये शिक्षणाचा प्रचार झाला नाही, आजही काही लोकांना आधार मिळत नाही, त्या लोकांना आधार देण्याचं काम आपल्या लोकांनी केलं पाहिजे. आज ही लोक सत्तेत आहेत म्हणून या सत्तेचा वापर करून ते औरंगजेबाची कबर पाडू पण शकतात, वाघ्या कुत्र्याची समाधी सुद्धा काढू शकतात. परंतु उद्या याच लोकांची जर विरोधी लोकांची सत्ता आली तर ते औरंगजेबाच्या कबरीला अजून कसं बांधता येईल याचा प्रयत्न करतील. म्हणून एक लक्षात घ्या, औरंगजेबाची कबर पाडण्यापेक्षा औरंगजेबाचा जो विचार आहे तो विचार पाडला पाहिजे. औरंगजेबाची जी वैचारिक प्रणाली ही नष्ट करता आली पाहिजे. त्याच्यामुळे कोणत्याही स्मृत्या, कोणत्याही अवशेष पाडण्यापेक्षा त्या अवशेषामागं जे विचार आहेत ते विचारसरणी आहे ते पाडलं पाहिजे. औरंगजेबाची आयडिओलॉजी पाडली पाहिजे. औरंगजेबांना जे आदर्श मानणारी लोक आहेत यांना पहिले जेलात घातलं पाहिजे. मुळात औरंगजेब वाईट नव्हता, औरंगजेबाच्या विचारसरणीवर चालणारे आजची राजकारणी लोक वाईट आहेत. अरे औरंगजेबानं केलं काय तुमचं? औरंगजेबापेक्षा तुमचं वाईट ह्या राजकारणी लोकांनी केलंय, फक्त आणि फक्त तुमचा फायदा केलाय. त्याच्यामुळे औरंगजेबाची विचारसरणी पाडा आणि वाघ्या कुत्र्या त्या मुक्या जनावरांना तुमचं काय केलंय. परंतु सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे, वाघ्या कुत्र्याची समाधी आणि औरंगजेबाचं थडगं हे बाजूला ठेवा. महाराष्ट्रामध्ये असे अनेक प्रकारचे प्रश्न आहेत ते आपल्याला सोडवायचे. त्याच्यामध्ये अनेक प्रकारचे प्रश्न म्हणण्यापेक्षा राजकारणी लोकांचे घोटाळेच जास्त आहेत आणि या राजकारणी लोकांचे घोटाळे झाकून ठेवण्यासाठीच आपल्याला हिंदू धर्माचं राजकारण करण्याचा प्रयत्न करत आहेत. हिंदूंनो जागे व्हा, सावध व्हा, या राजकारणामध्ये पडू नका. आपला धर्म शाबूत ठेवण्यासाठी आपण सक्षम आहोत आणि प्रत्येकाला प्रत्येकाचा धर्म प्रिय असतो. त्याच्यामुळे कोणत्याही भूलतापांना बळी पडू नका आणि शेवटी माणुसकीचा धर्म पाळायला विसरू नका. रामकृष्ण.